या ठिकाणी या सर्व दिग्गज कलावंतामध्ये मला सुद्धा या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि एक फरमाईश केली होती विशाल दादाने की तेवढं गा, ते गाऊन मी माझ्या गाण्याकडे सुरुवात करतो. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. या ठिकाणी नानांकडनं सुद्धा बक्षीस आलं.
तुम्हाला एक सांगतो, या सर्व दिग्गज कलाकारांमध्ये जर सगळ्यात पहिलं कुणाला आमंत्रण दिलं होतं, याला सगळ्यात शेवटी आमंत्रण दिलं होतं, पण सगळ्यांच्या आधी हा आला. अकरा वाजता घरात आला आणि मला म्हणतो काय काय काम आहे बोला, पटापटा मला कामं सांगा, काय काम असेल ते मला सांगा, ती मी करतो. सकाळी त्यांनी वटा झाडलाय, मंडप बांधू लागलाय, साऊंड सिस्टीम लावू लागलाय, जागरण गोंधळाचं तयारी करू लागलाय, हाफचड्डीवर फक्त. एवढा मोठा कलाकार. हा, आणि आता थोडासा दुःखात होता, पण त्या दुःखात त्याने माझ्या वडिलांसाठी जे गायले ते वन्स मोरची फरमाईश आहे तुला.
धन्यवाद.
उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धाप. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. Thank you, धन्यवाद. आता भाऊ काळी चार दे, आता जातीवर येतो. जे गाणं तुम्ही ऐकलं, जे गाणं हिट झालं, माझं पहिलं गाणं पाटलांचा बैलगाडा, तिथूनच सुरुवात करतो. आणि काही माझी आलेली गाणी आणि काही येणारी गाणी थोडी थोडी झलक या ठिकाणी सेवा सादर करतो. अरे लाखात नंबर एक आपल्या गावचा आहे बैल जोडा. हा हे लाखात नंबर एक आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एक आपल्या गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा, आह पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केलाय राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केलाय राडा. आहा राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धूळ उडवून कसा वाऱ्यावानी पडतोया, पारी पाहून ती भारी वाल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नादच आमचा सोडा, तुम्ही नादच आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला राडा. माग आहे का नाही कोण म्हणायला?
हो, अजून एक गाणं आलं होतं माझं, जे सायलीने, सायलीताईच्या शेजारी जी बसली गायत्री ताई, तिने गाणं गायलंय. नाही तसलं करू नको बघ. चूक झाली या माझी, तुम्ही होना हो राजी. चूक झाली या माझी, होना हो राजी. मन माझ तुम्ही समजाना, मन माझ तुम्ही समजाना. नको हा दुरावा माझ्या दिलबरा, काहीतरी माझ्याशी बोला ना. लय दिवसाची, तुम्ही ऐकलं का? ऐका. लय दिवसाची आस माझी पुरवाना, लय दिवसाची आस माझी पुरवाना. राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, राया मिठीत.
राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना.
चूक झाली या माझी, होना हो राजी. मन माझ तुम्ही समजाना, नको ना दुरावा माझ्या दिलभरा, काहीतरी माझ्याशी बोला. लय दिवसाची आस माझी पुरवाना, लय दिवसाची आस माझी पुरवाना. ओरिजिनल व्हॉइस आता ऐकायचा, ओरिजिनल. हे गाणं मीच लिहिलंय, हे माझंच कंपोजिशन आहे आणि हिच्या आवाजामध्ये झालं. हा, लगेच ह्या स्केलमध्ये केले आपण गाणं, ते मला आठवतंय.
चूक झाली या माझी, तुम्ही हो ना हो राजी. चूक झाली या माझी, हो ना हो राजी. मन माझं तुम्ही समजा ना, नको ना दुरावा माझ्या दिलबरा, काहीतरी माझ्याशी बोला ना. लई दिवसाची आस माझी पुरवाना, लई दिवसाची आस माझी पुरवाना. हे गाणं आहे ना, खरं तर ह्या गाण्याची स्टोरी अशी आहे की ह्याचं आणि याच्या बायकोचं भांडण झालं होतं. ते मला नाही माहिती कशावर, तर त्यासाठी त्यांच्या लव्ह स्टोरीवरती त्याने ते गाणं तयार केलं होतं. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
पहिल्या कडवं बायकोसाठी होतं, दुसरं कडवं हे माझ्या मनासाठी आहे म्हणून सांगतोय, तिसरं तुझ्यासाठी. मन लागना थारावर, प्रीत जडली तुमच्यावर, आ, काय झालं सांगा ना, का रुसलात माझ्यावर, माझ्यावरचा राग तुम्ही सोडाना, माझ्यावरचा राग तुम्ही सोडाना.
राया
आहा
मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना.
झालं गेलं द्या सोडून, घ्या मला तुम्ही समजून, झालं गेलं द्या सोडून, घ्या मला तुम्ही समजून, नको असला परकेपणा उर येत या भरून. अल्लड हाय मी, अल्लड हाय मी, मला तुम्ही हो समजाना, अल्लड हाय मी, मला तुम्ही हो समजाना. राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, आ मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्या.